नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी. एकनाथ शिंदेंना मोठा धक्का, या नेत्यांनी या संघटनेने सोडली साथ. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यात आता एकीकडे मराठा आरक्षण आणि एकीकडे धनगर आरक्षण पेटलेलं असताना राज्य सरकार अडचणीत सापडल्याचे दिसते. याचमुळे राज्यातील एक प्रमुख संघटनेने एकनाथ शिंदे यांची साथ सोडल्याची बातमी समोर येत आहे. माधव गडदे यांची यशवंत सेना या सेनेने एकनाथ शिंदे यांचा पाठिंबा काढून घेतला आहे. गडदे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. ते म्हणाले की आमचे लोकसभेत 2.75 लाख मतदार आहेत, असे राज्यात कोट्यवधी मतदार आहेत. आमची संघटना तळागाळात पोहोचलेली आहेत, परंतु एकनाथ शिंदेना जर धनगर आरक्षणासाठी वेळ मिळत नसेल भेटायला तर आम्ही त्यांचा आजच पाठिंबा काढत आहोत. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात धनगर समाजाची संख्या असल्यामुळे विधानसभेपूर्वीच यशवंत सेनेने पाठिंबा काढल्याने एकनाथ शिंदेंना मोठा धक्का मानला जात आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत याचे परिणाम नक्कीच होईल. यावेळी यशवंत सेनेचे राज्यस्तरीय अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी पाठिंबा काढून पत्रकार परिषद घेतली. एकनाथ शिंदेंना कारभार जमत नसल्याची टीका देखील यावेळी पदाधिकाऱ्यांनी केली. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.